नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस news. तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. महत्त्वाचा विषय मी आपल्या समोर घेऊन आलोय आणि तो म्हणजे असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्यासोबत सातत्यानं प्रचार यंत्रणेमध्ये राहणारे छगनराव भुजबळ हे आता शरदचंद्र पवार यांना सोडून अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत गेलेले हे आपल्याला माहिती आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये ते नेतृत्व करतायत, राज्याचे ते मंत्री आहेत आणि अजित पवार गटाकडून जी स्टार प्रचारकाची यादी जाहीर करण्यात आली त्यामध्ये छगनराव भुजबळ यांचंही सगळ्यात वरच्या बाजूला नाव आहे हे आपल्याला माहिती आहे. परंतु आज मितीला आपण पाहतोय की राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. पहिल्या टप्प्यातलं मतदानही झालेलं आहे आणि दुसऱ्या टप्प्याचं मतदान आता होऊ घातलेलं आहे. अशा स्थितीमध्ये जाहीर सभा होत आहेत, महाविकास आघाडीकडून होत आहेत, महायुतीकडून होत आहेत, परंतु स्टार प्रचारक असलेले छगनराव भुजबळ हे आजही सभेमध्ये प्रचार करताना त्या पद्धतीनं दिसत नाही ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये छगनराव भुजबळ यांची तोफ ज्या ठिकाणी डागल्या जायची आणि त्यांच्या भाषणाची चर्चा सुद्धा होत होती. महाराष्ट्रामध्ये सभा गाजवणारे छगन भुजबळ आज महायुतीसाठी अडचण ठरतायत का, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. महायुतीसाठी अडचण ठरणारे भुजबळ ह्या सभेमध्ये दिसत नाही अशी जनतेमध्ये चर्चा आहे. त्याचं कारण ज्यावेळेस आपण शोधतो त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की छगनराव भुजबळ हे बहुजनांचं नेतृत्व करतायत, ओबीसींचं नेतृत्व करतायत असं ते जरी सातत्यानं सांगत असले तरी छगनराव भुजबळ हे राष्ट्रवादीचे नेते म्हणून त्या ठिकाणी फिरत असताना सगळ्या समाजाचं आणि राष्ट्रवादीला मानणाऱ्या मतदारांचं ते नेतृत्व करतायत अशी स्थिती महाराष्ट्रामध्ये होती. आणि म्हणूनच त्यांच्याकडं आमच्या मतदारसंघामध्ये सभा घ्याव्यात अशी मागणी सातत्यानं प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक मतदारसंघातून येत होती. हे चित्र महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. छगनराव भुजबळ हे खरे शिवसैनिक आहेत, बाळासाहेब ठाकरेंच्या मुशीत वाढलेले आहेत. त्यामुळे त्यांचं जे भाषण असतं, त्यांची जी तोफ असते, त्यांचा जो शब्दांचा मारा असतो, मिश्किलपणे असतं आणि हे सगळं ऐकताना समोरचा माणूस सुद्धा भारावून जातो. हे चित्र महाराष्ट्रानं पाहिलंय. परंतु त्यांच्या विचारानं प्रेरित होऊन मतदारांमध्ये सुद्धा मतपरिवर्तन होत होतं आणि म्हणून शरदचंद्र पवार हे छगनराव भुजबळ यांना आपल्यासोबत घेऊन महाराष्ट्राचा दौरा करत होते. परंतु आज ते अजित शरद अजित पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत गेलेले आहेत. अशा स्थितीमध्ये ते प्रचार करताना कुठं दिसत नाही, त्यांची तोफ कुठं धडधडताना दिसत नाही. नेमकं याच्या मागचं कारण काय, तर याच्या मागचं नेमकं कारण असं आहे की मनोज जरांगे पाटील यांच्या सोबत जे ते भिडले होते, त्यांनी जो विरोध केला होता कदाचित त्याचाच तो इफेक्ट आहे आणि म्हणून छगनराव भुजबळ आज महायुतीच्या प्रचारामध्ये कुठेही सभा घेताना दिसत नाहीयेत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा आहे, मनोज जरांगे पाटील यांनी ज्यावेळेस मराठा आरक्षणासाठी लढा दिला, आमरण उपोषण केलं, राज्यामध्ये लाखोंच्या सभा घेतल्या, लाखोंचे मेळावे त्यांनी त्या ठिकाणी घेतले, अशा वेळी मराठा समाजाला जे न्यायाचं आहे, हक्काचं आहे, ते कुणबीच्या नोंदी शोधून ओबीसी मधून आरक्षण द्यावं ही ते मागणी लावून धरत होते. शासन दरबारी ते मागणी करत होते. परंतु शासनामध्ये घटनात्मक पदावर असलेले मंत्री असलेले छगनराव भुजबळ हे मात्र एल्गार सभा घेऊन राज्य सरकारच्याही विरोधात बोलत होते आणि मराठा समाज परिणामी जरांगे पाटलांच्या विरोधात सुद्धा अत्यंत तीव्रपणे ते टीका त्या ठिकाणी करत होते. आणि म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहिलं की ओबीसी विरुद्ध मराठा हा वाद निर्माण करण्याचं काम छगनराव भुजबळ यांच्या माध्यमातून महायुतीनं केलं असा संदेश राज्यामध्ये गेलेला आहे आणि त्यांना जो पाठबळ दिलं ते देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीनं दिलं असं सुद्धा जरांगे पाटील हे आपल्या भाषणामध्ये सातत्यानं सांगतायत. मित्रांनो, झालाय परिणाम असा की जरांगे पाटील हे काही राजकीय नेते नाहीयेत, त्यामुळे त्यांच्यासोबत समाज हा जुटलेला आहे, सामाजिक कार्यकर्ते म्हणून तो जुटलेला आहे. परंतु छगनराव भुजबळ हे राजकीय नेते आहेत, त्यांच्या पाठीशी जरी समाज जुटला असला तरी निवडणुकामध्ये भाग घेत असताना सगळ्या जाती धर्माचे लोक हे सोबत असावे लागतात, तरच तो नेता लोकप्रिय होत असतो आणि तो राज्यामध्ये निवडून सुद्धा येत असतो. ही स्थिती आहे. जरांगे पाटलांना कुठलीही निवडणूक लढवायची नाहीये म्हणून समाजाला त्यांनी एकत्र केलेले, एकोपा आणलेला आहे. जरांगे छगन भुजबळ यांनी मात्र त्यांना विरोध करण्यासाठी आणि मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देऊ नये यासाठी लढा दिलेला आहे आणि ओबीसी समाज आपल्या पाठीशी आणलेला आहे. आता झालाय प्रश्न असा की छगनराव भुजबळ यांनी नाशिकमधून लोकसभेची निवडणूक लढवावी असं भारतीय जनता पार्टीचं मत आहे असं छगनराव भुजबळ सातत्यानं सांगतायत. म्हणजेच भारतीय जनता पार्टीचे जे राष्ट्रीय नेते आहेत त्यांनी आपल्याला नाशिकमधून लोकसभा लढवावी अशी त्या ठिकाणी सूचना केलेली आहे. परंतु राज्यामधले महायुतीचे नेते म्हणजेच एकनाथराव शिंदे यांच्यावर त्यांचा रोष आहे. अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे महायुतीचे नेते मात्र माझी उमेदवारी जाहीर करत नाहीयेत आणि त्यामुळे विलंब झालेला आहे, म्हणून मी माझी उमेदवारी माघार घेतो असं बोलून त्यांनी महायुतीवर दबाव आणण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. परंतु आज महायुती छगनराव भुजबळ यांना राज्यामध्ये सभेला का घेऊन जात नाही किंवा छगनराव भुजबळ हे सभेला का उपस्थित दिसत नाहीत याच्या मागचं कारण एकच आहे की छगनराव भुजबळ हे जर महायुतीच्या प्रचाराला त्या ठिकाणी गेले तर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत कोट्यवधीनं एकत्र आलेला मराठा समाज हा महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधात जाईल आणि परिणामी महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी जास्तीत जास्त मतांनी पराभूत होतील अशी भीती महायुतीला आहे. मित्रांनो, आजची स्थिती जर राज्यातली पाहिली तर जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत एकवटलेला जो गरजवंत मराठा समाज आहे तो भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलताना दिसतोय. कारण जरांगे पाटील सातत्यानं सांगतायत की आपल्यावर ज्यांनी अन्याय केला, आपल्या माता भगिनीवर ज्यांनी लाठीचार्ज केला, डोके फोडले, आपल्या तरुणावर गुन्हे दाखल केले, अशांना तुम्ही या निवडणुकीमध्ये पाडा, कारण त्यांना लक्षात ठेवा की त्यांनी आपल्यावर अन्याय केलाय आणि त्यांना पाडा असं म्हटल्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी ते स्पष्टपणे आपला रोख त्या ठिकाणी दाखवतायत आणि म्हणून मराठा समाज जो आहे गरजवंत, जो जरांगे पाटलांच्या सोबत जुटलेला आहे, तो भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलेला आहे. अशा वेळी जर छगनराव भुजबळ यांना सभेला जर फिरवलं तर त्यांच्या भाषणामुळं मराठा आणि ओबीसी पुन्हा वाद निर्माण होईल, जरांगे पाटील पुन्हा आक्रमकपणे भाषणं करतील आणि अशा वेळी मात्र महायुतीच्या उमेदवाराचा दारुण पराभव त्या ठिकाणी होऊ शकतो, ही भीती महायुतीच्या नेत्यांना आहे. आणि त्याच कारणानं छगनराव भुजबळ यांची जी धडाडणारी तोफ आहे ही तोफ आता शांत झालेली दिसतेय. महाराष्ट्रातल्या कुठल्याही मतदारसंघामध्ये छगनराव भुजबळ हे प्रचार सभा घेताना अद्याप तरी दिसत नाहीयेत आणि म्हणून त्यांची अधिक चर्चा त्या ठिकाणी होतीये. दुसरा भाग असा आहे की छगनराव भुजबळ हे नाशिकमधून त्यांना लोकसभा निवडणूक लढवायची आहे, परंतु त्या ठिकाणी सुद्धा मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाच्या आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो पेटलेला आहे, ज्वलंत आहे आणि त्याचा परिणाम नाशिक मतदारसंघासोबतच इतर मतदारसंघामध्ये सुद्धा होऊ शकतो. म्हणून छगनराव भुजबळ यांची उमेदवारी महायुतीनं अद्याप सुद्धा जाहीर केलेली नाहीये. म्हणजे नाशिक मतदारसंघामध्ये नेमका कोण उमेदवार असेल आणि कोणत्या पक्षाचा असेल हेच अद्याप ठरत नाहीये. एकनाथराव शिंदे यांच्या शिवसेनेला नाशिक मतदारसंघ सोडलाय असं जाहीर करण्यात येत आहे, परंतु त्या ठिकाणी विद्यमान खासदार जे एकनाथ शिंदे गटाचे आहेत हेमंत गोडसे यांची उमेदवारी मात्र अद्यापही जाहीर होताना दिसत नाहीये. दुसरीकडे छगनराव भुजबळ सांगतायत की मी वेळ अभावी वेळेअभावी माझी उमेदवारी माघार घेतोय, परंतु राष्ट्रवादीनं नाशिक मतदारसंघावरचा आपला दावा सोडलेला नाहीये. म्हणजेच परिणामी जे की डीएस न्यूजच्या माध्यमातून मी आपल्याला सांगितलं होतं की नाशिक मतदारसंघातून महायुतीकडून छगनराव भुजबळ हेच निवडणूक लढतील, मग ते राष्ट्रवादी असेल, भाजप असेल किंवा एकनाथराव शिवसेना यांची शिंदे यांची शिवसेना असेल, कोणताही पक्ष असो, छगनराव भुजबळ हेच नाशिकमधले उमेदवार असतील असं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. पण आज जर उमेदवारी जाहीर केली तर राज्यातला संपूर्ण मराठा समाज आणि छगनराव भुजबळ यांचा विरोध करणारा जो काही वर्ग आहे तो पूर्णच्या पूर्ण महायुतीच्या विरोधात जाईल, म्हणून ती उमेदवारी जाहीर होत नाहीये. आणि त्यासोबतच छगनराव भुजबळ यांनी सभा घेतल्यानंतर जरांगे पाटील सुद्धा आक्रमक बोलतील आणि मराठा समाज छगनराव भुजबळ यांच्या भाषणानंतर पुन्हा महायुतीच्या विरोधात जाऊ शकतो, उमेदवार त्या ठिकाणी पराभूत होऊ शकतात, ही सुद्धा भीती महायुतीला आहे. मित्रांनो, डीएस न्यूज चॅनलच्या माध्यमातून किंवा प्रतिनिधीच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण माहिती घेतोय त्यावेळेस एक गोष्ट लक्षात येते की महायुतीचे जे उमेदवार आहेत जे नेहमी छगनराव भुजबळ यांची सभा आमच्या मतदारसंघात व्हावी यासाठी अट्टहास करायचे, मागणी करायचे, वेळोवेळी विनंती करायचे, ते उमेदवार मात्र आता छगनराव भुजबळ यांनी आमच्या मतदारसंघात येऊन सभा घ्यावी असं बोलताना दिसत नाहीत, तशी विनंती करताना दिसत नाहीत. या उलट दबक्या आवाजामध्ये जर छगनराव भुजबळ यांनी आमच्या मतदारसंघात सभा घेतली तर मराठा समाज विरोधात जाईल आणि परिणामी आमचा पराभव होईल, ही भीती महायुतीच्या उमेदवारामध्ये निर्माण झालेली दिसते. आणि मित्रांनो, जरांगे पाटील हे अत्यंत चाणाक्ष आहेत, कुशाग्र बुद्धीचे आहेत. मी आपल्याला यापूर्वी सुद्धा सांगितलं होतं, जे जी दिशा बोलतायत ती अत्यंत अभ्यासपूर्ण दिशा त्यांनी ठरवलेली असते. आणि मग मराठा समाजाला त्यांनी सांगितलंय की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आपले उमेदवार देणार नाहीयेत किंवा कोणाला निवडून आणा हे मी सांगणार नाही, परंतु पाडायची तयारी ठेवा, पाडायची ताकद ठेवा आणि ज्यांनी विरोध केलाय त्यांना तुम्ही पाडा. पाडल्यानंतर सुद्धा आपली ताकद दिसत असते आणि पाडणाऱ्याचं सुद्धा महत्व वाटत असतं. आजपर्यंत ज्या समाजानं उमेदवार पाडला त्या समाजाला राजकीय मंडळींनी किंमत दिलेली आहे. त्यामुळे मराठा समाजाला त्यांनी आवाहन केलंय की निवडून आणण्यापेक्षा पाडणारे बना, आणि म्हणून हे पाडणारे बना जे आवाहन केलेले मराठा समाजाने कोणाला पाडायचं हे ठरवलेलं दिसतंय आणि म्हणूनच भीती जी निर्माण झालेली आहे महायुतीच्या उमेदवारामध्ये, त्यामुळे ते छगनराव भुजबळ यांची सभा आपल्या मतदारसंघात घेताना दिसत नाहीयेत. म्हणून माझ्या डीएस न्यूजच्या माध्यमातून अनेकांनी फोनवर संपर्क केला आणि अनेकांना माहिती दिली की छगनराव भुजबळ यांची जी धडाडणारी तोफ असते, प्रचार सभेची तोफ असते, ती आता थांबली आहे का? कारण छगनराव भुजबळ यांच्या सभा महाराष्ट्रात का होताना दिसत नाही, हा प्रश्न ज्यावेळेस जनतेनं उपस्थित केला, प्रेक्षकांनी उपस्थित केला, त्यावेळेस जी माहिती मला मिळाली ती माहिती मी आपल्यासमोर देण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. तुम्हाला ही माहिती आणि ही घटना कशी वाटते, आपली प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया संपूर्ण महाराष्ट्रातून असते आणि ती अत्यंत अभ्यासपूर्ण असते, म्हणून ती आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.